दर्यापूर शहरातील शासकीय रुग्णालयात रुग्णांच्या जेवणात अळ्या आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे रुग्णालयाच्या अधीक्षकांच्या भोंगळ कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. दर्यापूर येथील शासकीय रुग्णालय नेहमीच विविध समस्यांमुळे चर्चेत असते. यावेळी रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांच्या जेवणात अळ्या आढळल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. रुग्णांना निकृष्ट दर्जाचे जेवण दिले जात असल्याचा आरोपही या निमित्ताने करण्यात येत आहे. या प्रकारामुळे रुग्णालयाचे अधीक्षक नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचे स्पष्ट होत आहे. रुग्णालयातील व्यवस्थापनाने योग्य व्यवस्था केली असती तर अशी गंभीर बाब घडलीच नसती, असे नागरिकांचे म्हणणे आहे. मात्र हम करे सो कायदा अशा पद्धतीने वागणाऱ्या अधीक्षकांच्या गलथान कारभारामुळे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक त्रस्त झाले आहेत. हा प्रकार रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांसह त्यांच्या नातेवाईक असलेल्या महिलांनी उघडकीस आणलाय. या गंभीर प्रकरणाची शासन दखल घेणार का? दर्यापूर रुग्णालयाच्या अधीक्षकांवर कारवाई होणार का, की राजकीय पाठबळामुळे हे प्रकरण दडपले जाईल, असे प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत.
हां.
या ताई होत्या, आम्ही बसलो जेवाले, तर त्यावेळेस
हो.
माझ्या त्याच्यात निघाले ते पहिले.
तर यांनीच आम्हाला सांगितलं का याच्यामध्ये काहीतरी आहे म्हणे. मग मी चेक केलं, मी पाहिलं सोडा आहे काय म्हणून, हे सोडे आहेत का काय, तर का बा मिरी आहेत म्हणून मोहरी आहे.
हं, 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 हं. हां.
तर मग तसंच हा डब्बा घेऊन आम्ही कार्यालयामध्ये गेलो. तिथं Amravati जिल्ह्याचे जे साहेब लोक होते ते हजर होते, डॉक्टर लोक होते, कर्मचारी होते आपले सरकारी दवाखान्यातले.
हां.
त्यांनी सर्वांनी हातानं काढू काढू चेक केलं.
हां.
त्यांनी पण सांगितलं का हे सोंडे किडे आहेत म्हणून.
आहेत म्हणून त्यानं कबूल केलं.
हो. हो, कबूल केलं त्यांनी.
तुमचं नाव काय?
माझं मीना वाघपांजर.
मीना पांजर.
हा.
कोण आहे तुमचं बिमारी इथं?
माझ्या दोन मुली आहेत, माझा भाचा आहे.
माझा तुमचा भाचा आहे.
हो, यानं अगोदर याची ती भाजी खाल्ली नंतर सर्वच लोकांनी घेतले तिथे, सर्व सर्वांनी घेतले.
किती लोकांनी डबे घेतले असे? सर्वांनी घेतले.
यांच्या पण डब्याने
तुमच्या याच्यात काय निघाल?
माझ्या याच्यात हे निघाला तर मी या बाईले दाखवलं.
हां.
तर ते बाई आली माझ्याजवळ. ते सर लोक गेले, आम्ही तिथं गेलो तर सांगाले.
हां.
तर ते बाई म्हणे, तुला कोणा सांगितलं म्हणे, आगाऊपणा करायचा म्हणे.
हं.
हे सरले कायले दाखवलं म्हणे. त्या म्हणे मी नोकरी जाईन म्हणे.
हां.
म्या म्हटलं, मग आम्हाला मारून टाक म्हटलं, एक पेशंट आहे का इथं?
हो, त्याच्यापेक्षा हो, त्याच्यापेक्षा
मी म्हणलं, सर पेशंटच आहेत म्हटलं, मारून टाक. मरू राहिले का म्हणे पेशंट म्हणे, घरी निघत नाही का म्हणे. मी म्हणलं, आमच्या घरी निघत नाही.
हो.
अशी म्हणत जाय ती बाई. जाय म्हणे, जेवून ते करून घे.
म्हणजे त्याची मिलीभगत आहे का?
हा.
म्हणजे सरची आणि त्याची?
हा, नाही, ते सर गेले, सर लोक गेले बाहेर.
हां.
तिथले जे कर्मचारी होते
मग हे आल्यावर
हां.
ते त्यांच्या ते चर्चा चालू होती राहते.
हां.
जे Amravati जिल्ह्याचे जे साहेब लोक ते निघून गेले.
आणि सर्वजण हसत जात.
हां.
आता यांची जे कोणती चर्चा होती, कायची कोणत्या गोष्टी होत्या ते त्यांना माहिती आहे. ते त्यांच्यातच संवाद साधत होते, हसत होते. त्याच्यानंतर ते जे स्वयंपाक म्हणजे भाजी पोळी आम्हाला देणारी जे सेविका आहे ते तिथपर्यंत आली आणि ह्या बाईला आगाऊपणानं बोलत बसली.